हे खरं आहे की आम्हीच पहिले उमेदवार आहोत या नाशिक लोकसभेमध्ये ज्यांनी उमेदवारी जाहीर केली आणि आम्ही तयारीलाही मागच्या अडीच महिन्यांपासून लागलेलो आहोत. पण हे खरं नाहीये की आम्ही थंडावलेलो आहोत की कुठेतरी थांबलो, असं अजिबात नाहीये. फक्त निवडणुकीच्या तारखा ज्या दिवशी जाहीर झाल्या त्या अनपेक्षितपणे जेव्हा आम्हाला वाटलं होतं की आपली निवडणुका एप्रिलमध्ये असतील असं आम्ही गृहीत धरून असं तयारीला लागलो होतो, ते आता वीस मेला झाल्यामुळे भक्त परिवाराने थोडा प्लॅन चेंज केलेला आहे, बाकी काहीच नाही आहे. एक पंधरा वीस दिवसाचं तुम्हाला गॅप दिसत असेल, परंतु जेव्हा हा भक्त परिवार पूर्णपणे या कार्याला जो येणार आहे तर तेव्हा हजारो कार्यकर्ते जेव्हा या ठिकाणी काम करताना दिसतील तेव्हा तुम्हाला नक्कीच कळेल की बाबाजींची काय शक्ती आहे. तर आपण बघा आता पुढे काय काय होतं. जय बाबाजी भक्त परिवार ज्या तळमळीने काम करतो तसं दुसरं कोणी करत नसेल, कारण बाबाजींवर त्यांची नितांत प्रेम आहे आणि हा भक्त परिवार बाबाजींसाठी काहीही करायला तयार असतो. आणि आज बाबाजी निवडणुकीत उभे आहेत हे जेव्हा त्यांना कळालेलं आहे, त्यांनी सर्वपणे आपापले कामांचे नियोजन लावून ते या ठिकाणी दाखल होणार आहेत. आणि ज्या दिवशी तो दाखल होईल तो एक एक कार्यकर्ता आमचा खूप एका छत्रपतींच्या मावळ्यासारखं काम करणार आहे आणि तो नक्कीच आम्हाला हा गड जिंकून दाखवणार आहे. मला आमचा विश्वास आहे की आमचा भक्त परिवार खूप चांगल्या पद्धतीने इथं काम करेल आणि बाबाजींना बहुमताने आणि जास्तीत जास्त मतांनी बाबाजींना संसदेमध्ये आम्ही पाठवणार आहोत.